बीड शहरात आज भक्तीचा महासागर उसळला. पंढरीच्या वारीचा शुभारंभ करीत आदिशक्ती संत मुक्ताबाईच्या पालखीचं शहरात भव्य स्वागत करण्यात आलंय. सुभाष रोडवरील माळी वीस परिसरात रविवारी हरिनामाच्या गजरात मुक्ताईची पालखी दाखल झाली. बीडकरांनी फटाक्याच्या आतिषबाजीत आणि जल्लोषात पालखीचं स्वागत केलंय. या सोहळ्याचा आध्यात्मिक भाग म्हणजे पालखी सोहळ्यानिमित्त संत मुक्ताबाईचं जीवनचरित्रावर आधारित जागर कीर्तन हरिपाठाचं आयोजन करण्यात आलं होतं. उद्या मुक्ताई यांच्या पालखीचा दुसरा दिवस मुक्काम बालाजी मंदिर या ठिकाणी होणार असून दरम्यान सोमवारचा दिवस खास आकर्षक ठरणार आहे. या दिवशी आजोबा आणि नातीची भेट होणार असून आजोबाच्या समाधीचं दर्शन आदिशक्ती मुक्ताबाई घेऊन पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
पालखीचं स्वागत बीड शहरवासियांनी मोठ्या धुमधडाक्यात केलं आहे. फटाक्याची आतषबाजीसह ढोल ताशाच्या गजरात या ठिकाणी अ, मुक्ताबाईच्या पालखीचं स्वागत होत आहे. बीड शहरात आपण पाहू शकतो की अ, बीड मध्ये मुक्ता बीड मध्ये शहरामध्ये प्रामुख्याने मुक्ताबाईचे दोन मुक्काम असतात. त्यातला पहिला मुक्काम हा माळीवेस अ, या ठिकाणी असतो आणि उद्या जे आहे ते उद्या या ठिकाणाहून पालखी प्रस्थान झाल्यानंतर आजी आ- आजोबा आणि ना- नातीची भेट या प्रामुख्याने सुभाष रोडला असलेल्या अ, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या आजोबांच्या अ, समाधीस्थळी त्यांची भेट होती आणि त्यानंतर बालाजी मंदिरात बा- पालखीचा मुक्काम होतो आणि त्यानंतर बीडहून पालखीचं प्रस्थान पुढे पंढरपूरकडे मार्गस्थ होतं. एकूणच बीड शहरात आणि बीड नागरिकांचा उत्साह हा मुक्ताबाईंच्या पालखीसाठी मोठ्या प्रमाणात असतो. बीड शहरात मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी भाविक भक्त येत असतात आणि येतात पाहायला मिळतात. आज या ठिकाणी मुक्ताईची पालखी विसाव्याला थांबणार आहे.